GIRDHARI BROTHER'S The Men's Hubचा उद्घाटन सोहळा थाटामध्ये साजरा. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेड शहरातील तरोडा नाका भागातील जंगमवाडी परिसरामध्ये GIRDHARI BROTHER'S The Men's Hubचा उद्घाटन सोहळा दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी थाटामध्ये पार पडला. प्रथमतः आशिष गिरधारी यांच्या आईवडिलांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करून बुद्धवंदना घेण्यात आली. तसेच यावेळी आशिष गिरधारी व त्यांच्या मित्रपरिवाराला नातेवाईक, मित्रमंडळी यांनी या उद्घाटन समारंभाप्रसंगी शुभेच्छा दिल्या. नांदेडसह आजूबाजूच्या परिसरातील जास्तीत जास्त ग्राहकांनी GIRDHARI BROTHER'S The Men's Hubला एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन आशिष गिरधारी यांनी यावेळी केले. तसेच या ठिकाणी विविध प्रकारचे ब्रँडेड कपडे असून विविध प्रकारच्या ऑफर देखील उपलब्ध असून याचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आशिष गिरधारी यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी आशिष विजय गिरधारी. आज आमच्या GIRDHARI BROTHER'S The Men's Wearचे उद्घाटन झालेले आहे. या शॉपचं मी उद्घाटन माझ्या आईवडिलांच्या हस्ते केलेले आहे. ग्राहकांसाठी भरपूर आमच्याकडे ऑफर आहेत आणि आम्ही एक एक पेजला सांगू आम्ही आमच्याकडे काय काय ऑफर आहेत. आणि आमच्याकडे खूप सारे पॅटर्न आहेत. Puma, Adidas, US Polo, Titans, Tommy, अशा प्रकारे भरपूर साऱ्या व्हेरायटीज आहेत. तुम्ही एकदा आमच्या शॉपला अवश्य भेट द्या. आमचा ॲड्रेस सम्राट अशोक चौक, तरोडा नाका, जंगमवाडी रोड, नांदेड. आमच्याकडे 15 दिवसाची एक ऑफर आहे, ती म्हणजे आम्ही 1000 रुपयाचे 4 शर्ट देणार आहोत. एकदा दुकानाला अवश्य भेट द्या.
आमचे मित्र आशिष गिरधारी, त्याच्यानंतर आमचे मित्राचे वडील गिरधारी काका, त्यांची आई, त्यांचे बंधू, त्यांचे सगळे पाहुणे रावणे या उद्घाटनाला सर्वजण उपस्थित आहेत. आणि मी येऊ आपल्या पब्लिकला, पूर्ण मित्रपरिवाराला आणि नांदेडमध्ये सर्व रहिवाशांना आवाहन करतो की आमचे मित्र गिरधारी मेन्स ब्रदर यांनी दुकान चालू केलेली आहे आणि या दुकानाला सर्वजण येऊन भेट द्यावे अवश्य. आणि सध्या 15 दिवसाची त्यांनी चांगली ऑफर ठेवलेली आहे. त्या ऑफरमध्ये तुम्हाला 4 शर्ट पीस, पॅन्ट पीस, सर्व टी शर्ट असे उपलब्ध करून ठेवले आहे. असं मी आवाहन करतो सर्वांना, त्यांनी या गिरधारी ब्रदर्स मेन्सवेअरला भेट द्यावी असं मी आवाहन करतो सर्वांना.